गणेश उत्सव तुम्ही आत्ता आमदार असाल तरी गणेश उत्सवाचा कार्यकर्ता म्हणून घेणं तुम्हाला अतिशय आवडतंय.
पण ज्यावेळेस देशाचे पंतप्रधान मोदी साहेब त्या मंदिरात आले त्या दिवशी जो सभागृहात झाला तो चमत्कार होता. पण तो चमत्कार ते कोणाच्याही हातनं घडू शकले असते. मी त्या दिवशी औचित्याचा मुद्दा मांडला आणि आशिषजी शेलार त्यावेळेस सभागृहात होते, त्यांनी मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करून या विषयाला इमी त्वरित मान्यता दिली.
कार्यकर्ते तयार होण्याचं विद्यापीठ म्हणलं तर गणेशोत्सवाला चालेल.
आणि लहानपणापासूनच ज्या न कळत्या वयात बाहेर आलो की त्या गणपती बाप्पाचा मांडव असायचा आणि त्या मांडवात त्या उत्सव सहा महिन्याचा, वर्षाचा, दोन वर्षाचा मुलगा त्या मांडवात खेळायला सुरुवात करतो आणि नकळत त्या गणपती बाप्पाचा कार्यकर्ता होतो. ज्यावेळेस मी हा विषय मांडला तेव्हापासून गणेशोत्सव हा फक्त अवघ्या पंचेचाळीस दिवसाचा होता.
ह्या गणेश उत्सवामध्ये जे जे यंत्रणा आपल्याला लागते त्यांना काय कशा पद्धतीनं भविष्यात आपण मदत करणार आहे?
दारू पिणारा माणूस हा माझ्या मंडळाचा कार्यकर्ता असूच शकत नाही.